अ, मी मनोज जाधव. आज रत्नागिरीला थिबा पॅलेस या ठिकाणी मी पाहण्यासाठी आलेलो आहे. माझे मित्र अ, पांदे सर देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि खऱ्या अर्थाने अ, ब्रह्मदेशाचा राजा अ, थिबा पॅलेस अ, या ठिकाणी त्यांचं अस्तित्व आपल्याला पाहायला मिळतं आणि ती पुरातन वास्तू पाहण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहे. आणि आपल्याला पाहायला मिळतं तो थिबा पॅलेस अतिशय निसर्गरम्य परिसरामध्ये हा बनवण्यात आलेला आहे. त्याची आपण पार्श्वभूमी पाहू शकतो या ठिकाणी. हा सभोवतालचा आपल्याला परिसर पाहायला मिळतो. हा थिबा पॅलेसचा परिसर आहे आणि अतिशय मौलिक निसर्गरम्य परिसरात हा बनवण्यात आलेला आहे. हा समोर या ठिकाणी स्लाईड शो या ठिकाणी देखील दाखवला जातो. ते पाहण्यासाठी देखील अनेक पर्यटक या ठिकाणी उपस्थित असतात आणि खऱ्या अर्थाने अतिशय सुंदर असा हा थिबा राजवाडा म- पाहायला मिळालेला आहे. यापूर्वी देखील मी पाहण्या मला पाहण्याची संधी प्राप्त झालेली आहे. अ, थिबा पॅलेस अतिशय सुंदर अशी ही वास्तू आहे आणि ती आपल्याला पाहण्याची संधी प्राप्त होऊ शकते. तुम्ही रत्नागिरीमध्ये आलात तर कधीही थिबा पॅलेसला तुम्ही भेट देऊ शकता. हा, धन्यवाद सर.